तर मित्रांनो, सर्वच क्रिकेट चाहत्यांची अखेर ती प्रतीक्षा ही संपलेली, कारण काल I P L दोन हजार चोवीसचे वेळापत्रक I P L governing काउन्सिलने सतराव्या सीझनचं वेळापत्रक हे जाहीर केलेले. तर यंदाच वर्ष हे निवडणुकीचे, त्यामुळे यंदा I P L ही स्पर्धा पाहिली तर ती टप्प्यात पार पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यानुसार बी सी सी आयने I P एलच्या सतराव्या सीझनसाठी पहिल्या टप्प्यातील वेळापत्रक हे जाहीर केले. मग अशात हे शेड्यूल हे कसं आहे, केव्हा कोणता सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि पहिला सामना कोणात होणार, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कराय तेवढं विसरू नका. तर खरं तर यंदाच्या I P एलच्या सतराव्या सीझनमधील पहिलाच ओपनिंग सामना पाहिला तर हा होणार आहे चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यामध्ये. अर्थात हा सामना पाहिला तर महेंद्रसिंग धोनी विरुद्ध विराट कोहली असा होईल. हा सामना बावीस मार्च रोजी पार पडेल, ज्यात पहिला सामना चेन्नईतील एम ए चिदंबरम स्टेडियममध्ये पार पडणार आहे. तर दुसरा सामना पंजाब किंग्ज विरुद्ध दिल्ली कॅपिटल यांच्यामध्ये तेवीस मार्चला दुपारी अडीच वाजता हा मोहाली येथे पाहायला मिळेल. तर के के आर विरुद्ध एस आर एच यांच्यात तिसरा सामना हा तेवीस मार्चला संध्याकाळी साडेसहा वाजता कोलकाता येथे होईल. तर चौथा सामना हा राजस्थान रॉयल्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स यांच्यामध्ये चोवीस मार्च रोजी दुपारी अडीच वाजता हा जयपूर येथे पाहायला मिळेल. तर पाचवा सामना गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स, हा मुंबई इंडियन्सचा पहिला सामना चोवीस मार्चला संध्याकाळी साडेसहा वाजता अहमदाबाद या स्टेडियममध्ये खेळताना दिसेल. तर यानंतर पाचवा सामना हा आर सी बी विरुद्ध पंजाब किंग्स यांच्यात पंचवीस मार्चला संध्याकाळी साडेसहा वाजता बेंगळुरू येथे पाहायला मिळेल. तर सी एस के विरुद्ध जी टी यांच्यात पाहिला तर सहावा सामना हा सव्वीस मार्चला साडेसहा वाजता चेन्नईमध्ये होईल. तर सातवा सामना एस आर एच विरुद्ध एम आय यांच्यात सत्तावीस मार्चला संध्याकाळी साडेसहा वाजता हैदराबाद येथे पाहायला मिळेल. तर यानंतर दुसरा सामना पंजाब किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल यांच्यात तेवीस मार्चला दुपारी अडीच वाजता मोहाली येथे पाहायला मिळेल. तर तिसरा सामना के के आर विरुद्ध एस आर एच याच दिवशी आपल्याला साडेसहा वाजता कोलकाता येथे पाहायला मिळेल. तर यानंतर राजस्थान रॉयल्स विरुद्ध एल एस जी यांच्यातील चौथा सामना हा चोवीस मार्चला दुपारी अडीच वाजता जयपूरमध्ये होताना दिसेल. तर पाचवा सामना गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्या चोवीस मार्चलाच साडेसहा वाजता अहमदाबाद येथे पाहायला मिळेल. तर यानंतर आर सी बी विरुद्ध पंजाब किंग्स यांच्यात पंचवीस मार्चला साडेसहा वाजता बेंगळुरू येथे हा सामना होईल. तर नंतर सी एस के विरुद्ध जी टी यांच्यात सव्वीस मार्चला साडेसहा वाजता चेन्नईमध्ये हा सामना होईल. तर यानंतर एस आर एच विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात पाहिला तर सत्तावीस मार्चला हा सामना आपल्याला साडेसहा वाजता हैदराबाद येथे खेळताना दिसेल.
तर आर आर विरुद्ध डी सी यांच्यात अठ्ठावीस मार्चला साडेसहा वाजता जयपूर येथे हा सामना होईल. तर यानंतरून आर सी बी विरुद्ध के के आर यांच्यात एकोणतीस मार्चला साडेसहा वाजता बेंगळुरू येथे हा सामना होईल. तर नंतर एल एस जी विरुद्ध पंजाब किंग्स यांच्यात तीस मार्च दोन हजार चोवीसला साडेसहा वाजता लखनौ येथे हा सामना होईल. तर यानंतर जी टी विरुद्ध एस आर एच यांच्यात एकतीस मार्चला दुपारी अडीच वाजता लखनौ येथे हा सामना होईल. आणि याच दिवशी दिल्ली कॅपिटल विरुद्ध सी एस के यांच्यात एकतीस मार्चला साडेसहा वाजता विशाखापट्टणम येथे सामना खेळताना दिसेल. तर नंतरून एम आय विरुद्ध आर आर यांच्यात एक एप्रिलला साडेसहा वाजता मुंबईमध्ये सामना खेळवला जाईल. त्यानंतरून आर सी बी विरुद्ध एल एस जी यांच्यात दोन एप्रिलला साडेसहा वाजता बेंगळुरूमध्ये सामना होईल. त्यानंतर डी सी विरुद्ध के के आर यांच्यात तीन एप्रिलला साडेसहा वाजता विशाखापट्टणम येथे सामना होईल. तर नंतर गुजरात टायटन्स विरुद्ध पंजाब किंग्स यांच्यात चार एप्रिलला साडेसहा वाजता अहमदाबाद येथे हा सामना होईल. तर नंतर एस आर एच विरुद्ध सी एस के यांच्यात पाच एप्रिलला साडेसहा वाजता हैदराबाद येथे हा सामना खेळवला जाईल. त्यानंतरून आर आर विरुद्ध आर सी बी यांच्यात सहा एप्रिलला साडेसहा वाजता जयपूर येथे हा आपल्याला सामना पाहायला मिळेल. त्यानंतर पाहिलं तर मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल यांच्यात सात एप्रिल दोन हजार चोवीसला अडीच वाजता दुपारी मुंबईमध्ये हा सामना पाहायला मिळेल. आणि आता शेवटचा सामना हा लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्या सात एप्रिलला संध्याकाळी साडेसहा वाजता लखनौ येथे पाहायला मिळेल. तर मग एकूण हे काही सामने आपल्याला I P L दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या फेजमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मग अशात I P L दोन हजार चोवीसच्या शेड्यूलवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करा आणि तुम्ही किती उत्सुक आहात ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर बारावीचे पेपर हे सुरू आहेत, पण याच दरम्यान अकोला जिल्ह्यात कॉपीचा एक वेगळाच प्रकार हा समोर आलेला आहे. खरं तर एका भावाने आपल्या बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी पोलिसाचं रूप धारण करून कॉपी पुरवत होता. मग तो कसा पकडला गेला आणि ही घटना कशी घडली त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.